तर थोड्याच टायमाने मसाला शिजलेला आहे आणि जी काय आपण चिंबोरी साफ करून घेतली तीच टाकताना दिसतात बघा. तेव्हाच जी चव येते ती एकदम ऑथेंटिक, एकदम भारी चव येते. तर नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. मागचे दोन दिवस आपण धडाधड व्हिडिओ टाकतोय आणि तुम्ही चांगल्या चांगल्या कॉमेंट्सही करताय त्या व्हिडिओवरती. तर आज तुम्हाला एखाद्या व्हिडिओच्या आपण कॉमेंट वाचून दाखवणार आहे, जो आपण डान्स केला होता तोबा तोबावरती, त्याच्याबद्दल सांगणार आहे. तर आणखी एक कमेंट आली होती आपल्या क्लाउड किचनबद्दल. तीन महिने झाले तुम्ही क्लाउड किचनचे काही व्हिडिओ टाकले नाही, तर Cloud kitchen सुरू आहे की बंद आहे? तर आज आपल्याला दहा चिंबोऱ्यांची ऑर्डर आलेली आहे. आणलीस काय चिंबोरी? ही बघा चिंबोरी पण आलेली आहेत. बापरे, हा चिंबोऱ्यांची ऑर्डर आलेली आहे, तीच घेण्यासाठी आपण दिवाल्या गावामध्ये आलो आहे. आणि इकडे भारतीताई आहे, ज्यांचा गणपती बाप्पा चिंबोऱ्यावरती बसलेला असतो ना भारतीताई?
हो ये
हां, तिच्याचकडे आलो आहे. आणि हे बघा किती चिंबोरी आणलीत आपल्याला, भरलेली आहे. भोंडे आण.
धोंड्या घेत नाही मधीन
नाही भोंड्यान हे कवट नसल.
कवत नाही मग हाय ये बी जात
हे बघा दहा चिंबोरी देतात. बघ रिकामी नको म्हणा.
कवताची आणि ती
हा, कवटाची चिंबोरी पाहिजे सगळी, यो भोंड्या नको. नेहमी आपल्याला भरलेली चिंबोरी देत असते, आज बघूया कशी देते ती.
तुला दहा पाहिजे ना, दहा जायली बघ.
हा आणि चिंबोऱ्यांबद्दल आणि भारतीताईंबद्दल सांगायचं झालं तर तिला बिलकुल चावत नाही ती चिंबोरी. चावत नाही ना तुला चिंबोरी? चला तर फायनली आपण दहा चिंबोरी घेतलेली आहेत भारतीताईंकडनं. आणि आपण एका टायमाला दहा चिंबोरी घेतल्यात म्हणून आपल्याला एक दोन भोंडे पण मिळले ना. हा, भोंड्यांच्या <laughs> भोंडे
त्याला काय झालं, धोंडे असला तर धोंड्यांना टाकायचं ना, बायकांना ठेवायच्या काय मुंबईला.
<laughs> धोंडे म्हणजे मेल जो चिंबोरा असतो, ही कुर्ली आहे, याला आपण कुर्ली बोलतो.
तोडू
हा तोड. आणि जो बापय असतो त्याला भोंडे बोलतो. आता डुक्के तोडून आपल्याला देणार.
पकड पिशवी दी
हम्म. हे बघा कसा डुक्का तोडतात भोंड्याचा. तुम्ही काय बोलता कुर्ली आणि भोंड्याला?
मांदी
मांदी आणि नर.
नर.
हा, आम्ही कबूत आम्ही कबुतराला बोलतो मादी आणि नर.
हा
हा, हे बघा कशा चिंबोऱ्या तोडते. अजूनपर्यंत आपण ताईकडनं, ए जाऊ नको पलाला.
तुला देऊ बैला तर मला
अजूनपर्यंत आपण ताईकडनं चिंबोऱ्या घेऊन गेलोय, सगळ्या भरलेल्या दिल्या. अजून निघतील नाही सगळ्या?
मग मस्त चिंबोऱ्याने या
हा, हे बघ फेस करतोय. हा
मग त्याच्यात पाय मोडला मग फेस नाही करील तो.
हा बघा कशी चिंबोऱ्याची डुक्की तोडतात. अजूनपर्यंत एकदा नाही चावला नाही तुझे चिंबोरा?
नाही
<laughs> बघा भारी एकदम. तो बारका नको देऊ, तो दे. तो नाही यो. हा
दादा ही घे तुला.
चला चिंबोरी घेऊनशी आलोय आपण दिवाळ्या फिश मार्केटमध्ये. आणि इकडे देवी ताई आहे. ताई बरे हो ना? हो, भरपूर दिवसांनी भेट झाली आपली.
हो, खूप दिवसातून आले.
आणि त्यांच्याकडे बघा पाला मासा आहे. यो गाबोलीवाला आहे, गाबोलीवाला पाला मासा दिसतोय बघा तुम्हाला.
हा गाबोलीवाला
काय भाव आहे गाबोलीचा?
पाला गाबोलीचा पंधराशे रुपये किलो.
पंधराशे रुपये, पंधराशे रुपये किलो.
आणि सध्या आता गाबोलीला खूप डिमांड आहे.
हा याच टायमाला मिळतंय ना गाबोलीचा?
हा या सीझनला
याच सीझनमध्ये तुम्ही खाऊ शकता. पाला मासा एकदम फ्रेश मिळत असतो, तोच आपल्या दिवाळ्या फिश मार्केटमध्ये मिळतोय बघा. आणि कोळंबी बघा, कोळंबी कशी आहे ही?
किलो पाचशे सहाशे.
किलो पाचशे सहाशे. आणि इथे वाव पण दिसतोय, म्हणजे बोटी बंद आणि तरी मावरा भेटतोय ना आपल्याला एकदम फ्रेश.
हा मावरा भेटते छोट्या इंजनचा आणि जामनगर गुजरात तो चालू आहे.
हा हा छोट्या इंजनचा आणि जामनगर गुजरातवरनं मावरा येतोय.
लोकलचा थोडा थोडा येतो.
हे बघा, ही वाव उठव जराशी. हा ही वाव बघा, वाव पिवली वाव, सगळ्यात टेस्टी खायला. किती रुपये किलो ही?
ही किलो बाराशे हजार.
बाराशे, बाराशे हजार रुपये किलो. चालेल.
कलेट पण भारी आहे.
हां आणि कलेट पण आहेत बघा.
सुपर पापलेट आहे, कलेट आहे.
हां सुपर पापलेट, कलेट, ताम, जिताडा सर्व मासे आहेत बघा. आणि इकडे विद्याताई पण आहेत. विद्याताई काय काढता? पापलेट?
पापलेट काले हलवा काढ.
हे बघा, बापरे, हलवा बघा कसला मोठा काढलाय तिने. सुपर साईज हलवा दिसते तुम्हाला.
पर मोठी तीन किलोची.
हां भरपूर दिवसांनी फिश मार्केटचा व्हिडिओ बनवतो आणि मोठे मोठे मासे नेहमीप्रमाणे आपल्याला बघायला मिळतात बघा. आणि इथे छायाताई आहेत ज्यांच्याकडे बघा घोल मासा दिसते तुम्हाला. काय भाव आहे घोलीचा?
पंधराशे.
पंधराशे, पंधराशे रुपये किलो घोल मासा. आणि वाव. आणि इथे बघा कलेट, नेहमीप्रमाणे कलेट मासे पण आहेत बघा, पंधराशे रुपये. आणि इथे प्रज्ञाताई आहेत. काय बोलता हो, बरे हो ना? गुरुपौर्णिमा झाली आणि पौर्णिमेच्या टायमाला बघा बोटी डोळीला जातात आणि छोटी छोटी कोळंबी, करंदी नाही बोलता त्याला, करंदी घेऊन येतात बघा. कशी आहे ही करंदी?
ही शंभर रुपयाची आहे.
शंभर रुपयाची ही सगळी. हे बघा फ्रेश एकदम करंदी शंभर रुपये. आणि मार्केटमध्ये तुम्हाला जास्त कलेटच एकदम फ्रेश आणि कलेट, फ्रेश फ्रेश कलेट आणि कोळंबी दिसते बघा.
फ्रेश आहेत.
आज थोडी कमी आहे, आज वा याचा उपासाचा वार आहे ना, हा म्हणून कमी मच्छी लावली स्टॉलवरती.
उपवासाचा मंगळवार आहे.
चालेल चालेल.
आठ दिवस झाले उपवासच आहे.
आणि आलोय मामांकडे. काय वाव आहे काय पिवली? हा ही बघा कसली मोठी वाव आहे त्यांच्याकडे. आणि कोळंबी कापतात बघा, काला धागा काढून देतात कोळंबीमधला. हे बघा कसा काढतात काला धागा.
काय आराम आहे ना, गर्दी कमी आहे. उपास उपासाचे दिवस आहेत, गर्दी कमी आहे. हां नमस्कार. हां उद्या संकष्टी, पण पापलेट बघा, चमकणारी पापलेट, खाऊला भरलेली मस्त. डोळीची मासली खायची असले ताजी ताजी, बोंबली बोलता ना याला, बारीक बोंबील. किती? शंभर रुपये वाटा. हां शंभर दोनशे वाटा पप्पूताईंकडे मिळतील बघा. कोळंबी ही समुद्राची नाही, समुद्राची कोळंबी आणि चिंबोरी खेकडे बघा मस्त. आणि मांदेली पण आहे. पापलेट, पाला, बोंबील सर्व बघितले. आणि मार्केटमध्ये बघा गोटी माकुल, काय बोलता याला, कवटी माकुल, कवटी माकुल पण दिसते बघा. याची पण आपण रेसिपी दाखवलेली आहे. तोच माकुल कसा आहे हो किलो? पाचशे रुपये, पाचशे रुपये किलो कवटी माकुल. चला तर चिंबोरी वगैरे घेऊनशी आलोय आपल्या किचनमध्ये. इकडे रेखाताई आहेत. रेखाताई, कांदा शिजवलास? हे बघा आमटासाठी जो कांदा लागणार आहे तो शिजवून ठेवलाय. आणि जी काय आपण चिंबोरी घेऊन आलोय त्यांनाच साफ करतोय. आणि बघा म्हणजे आता पौर्णिमा गेली, सर्वच आपल्याला कवटा भरलेली नाही निघायची, पण भरलेली चिंबोरी आहेत बघा. मासा भरलेली आहे नाही, मासा भरलेली चिंबोरी मिळणार आहेत. बघूया कशी निघतात ती. हा बघा आणखी एक मासा भरलेला चिंबोरा निघालाय. पहिला कवटाचा निघाला आणि दुसरा मासा भरलेला. हा हा बघा हा पण बऱ्यापैकी भरलेला आहे, भरलेलाच आहे नाही, हा, कवटाचा लाखाचा. आता हळूहळू सर्व चिंबोरी तोडून घेऊया आणि मग तुम्हाला सर्व दाखवते. आणि आपल्या कोळी किचनची कशी बनतात चिंबोऱ्याचा रस्सा तेही दाखवतो. हे बघा कशी स्वच्छ करते. हा चला तर सर्व चिंबोरी कापून झालेले आहेत आणि इकडे बघताय तुम्ही बऱ्यापैकी भरलेली चिंबोरी निघालेली आहेत. भरपूर साऱ्या चिंबोऱ्यांमध्ये अंडा नाही आहे, पण मांस भरलेली चिंबोरी दिसतात तुम्हाला बघा. जी अंडा भरलेली आहेत तर ती तर एकदम भारी, पण मांस भरलेली पण चांगलीच चिंबोरी लागतात. तर चिंबोरी कापून झालेली आहेत आणि ऑलरेडी आपण कांदा शिजवून घेतला होता आणि त्याच्यामध्ये बघा सर्व मसाले टाकलेले आहेत. आणि आता काय टाकलंस हे गरम मसाला. आणि ही जी रेसिपी आहे ती आपल्या कोळी किचन आगरी कोळी मसाल्यांमध्येच बनणार आहे. मला इच्छा असेल आपला आगरी कोळी मसाला मागवण्याची तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही मागवू शकता. हे बघा कसा झणझणीत होणार आहे चिंबोऱ्याचा रस्सा. जास्ती टाइम नाही लागायचा नाही आता कांदा शिजलाय म्हणजे. तर आता मिरची मसाले जे काय आपण टाकलेत ते मिक्स करूया आणि चिंबोरी टाकताना भेटूया.
तर थोड्याच टायमाने मसाला शिजलेला आहे आणि जी काय आपण चिंबोरी साफ करून घेतली तीच टाकताना दिसतात बघा. आणि हे डुक्के म्हणजे तुम्ही डुक्के मागवतात आपल्याकडनं, तर हे बघा त्याला ठेचून देतो, म्हणजे त्याचे जे दात आहेत ते तोडून देतो. आणि इकडे बघताय तुम्ही याच्यावरती पण ठेचे मारून देतो, म्हणजे तोडताना डुक्के एकदम इझिली तुटतील ना, हा, एकदम आरामात तुम्ही.
हा, आणि त्याच्यात ग्रेव्ही पण.
हां, आणि त्याच्यातला जो आतमधला जो बाव आहे तोही मस्त शिजून जाते ना, हां, तोही एक आणखी कारण आहे डुक्क्यांना ठेचे मारण्याचा.
हा.
तर तुम्ही तुमच्या घरी जेव्हा चिंबोऱ्याचा आंबाड बनवता तेव्हा कशा प्रकारे डुक्के ठेवता ते नक्की कमेंट करून सांगा. जर नसेल तोडत तर असे ठेचे मारून बघा, खाताना एकदम मजा येते, बाव काढताना एकदम इझी पडते. हां, आता सर्व चिंबोरी टाकलेली आहेत, आता उकाला घेऊया नाही, चिंबोऱ्यांना शिजवून घेऊया. आणि आणखी एक सिक्रेट आहे ते तुम्हाला दाखवतो आता काय आहे ते. चला तर डुक्क्यांचा सिक्रेट तुम्हाला सांगितला. आणखी आपण चिंबोऱ्याच्या नंगल्या घेतल्यात आणि त्यांनाही आपण मिक्सरला मारणार आहोत आणि त्याच्यातला जो पाणी निघणार आहे तो रश्श्यामध्ये टाकणार आहे, तेव्हाच जी चव येते ती एकदम ऑथेंटिक, एकदम भारी चव येते. चला तर मिक्सरला मारून घेतल्यात आपण नंगल्या चिंबोऱ्याचे पाय आणि आता त्याच्यामधला जो रस्सा आहे तो गाळून काढायचा आहे आपल्याला. नाही नाही गाळून काढला तर त्याची जी खसखस आहे ती रश्श्यामध्ये जाईल.
खच खच.
तर जेव्हा तुम्ही रस्सा कराल तेव्हा थोडी काळजी घ्यायची आहे आणि अशा चाळणीमध्ये त्याला गाळून घ्यायचं आहे. बघा आहे ना एकदम युनिक रेसिपी, नसेल ट्राय केली तर नक्की करा. भरपूर जण ट्राय करतायत, आपण आधीही व्हिडिओ बनवला आहे, पण पुन्हा सांगतो चिंबोऱ्याचा आंबाड बनवताय तर असा बनवून बघा. आणखी एक सांगायचं झालं, जेवढे चिंबोऱ्यांचे नंगले आहेत तेवढे सगळ्यांचं पाणी काढून टाका. टाक बघा, हे उकाला आल्यावरच टाकायचा, ऐसा काय नाही, नाही कदा पण टाकायचा नाही, कधी पण टाकू शकता, तेव्हाच एकदम चिंबोऱ्यावाली चव येईल तुम्हाला कालवणामध्ये.
पण टाकायचं.
बघा झाला नाही आता सगळा टाकून, काय नाही ना टाकायचा. आता मस्त शिजवून घेऊया आता आपण आमटाला. चला तर रेसिपी झालेली आहे आणि आता पॅकिंगलाही सुरुवात केलेली आहे. हे बघा जी चिंबोरी तुम्ही ऑर्डर करताय आपल्याकडनं ती कशी आम्ही पॅक करतो ते बघा कंटेनरमध्ये. म्हणजे दोन ऑर्डर आहेत आपल्याला पाच पाच चिंबोऱ्यांच्या, आता प्रत्येक याच्यामध्ये पाच पाच चिंबोरे देशील नाही, तीन यान कंटेनरमध्ये होतील अशा पॅक करणार आहे. बघा टोटल किती दहा चिंबोरी द्याव्या लागतील नाही, दहा तुकडं, टोटल दहा तुकड्या द्यायला लागतील, म्हणजे चिंबोऱ्याचे कवट्या द्यायला लागतील. हे बघा एकामध्ये तीन बसले.
चला तर काल रात्री ऑर्डर पूर्ण करून आपण आलो होतो घरी. ज्या व्हिडिओच्या आपण सुरुवातीला म्हटलं होतं की आपण कॉमेंट वाचून दाखवणार, तेच वाचण्यासाठी. पण इकडे आल्यावरती समजलं की अनायाची एक्झाम आहे आणि तो पण केमिस्ट्रीचा पेपर आहे. अनाया फक्त सहावीला आहे मंडळी आणि तिला केमिस्ट्री, बायोलॉजी आणि कोणते सब्जेक्ट्स आहेत?
फिजिक्स, History, civics.
फिजिक्स पण आहे. Physics, history, civics तर आम्हाला पण होता, पण केमिस्ट्री, बायोलॉजी, फिजिक्स अशा सब्जेक्टचा ती अभ्यास करत होती. आज केमिस्ट्रीचा पेपर आहे ना, हां, म्हणून आपण विषय तिकडेच थांबवला. विचार केला की उद्या सकाळी म्हणजे आता तुमच्यासोबत ब्लॉग करू. तर आपल्याला रिव्ह्यू आला आहे, तर स्क्रीनवरती तर तुम्ही रिव्ह्यू बघूच शकता. जी आपण चिंबोऱ्याची करी दिलेली ती आपल्या मित्राला खूप जास्त आवडली. मयूर पवार म्हणून आपले मित्र आहेत, बेलापूरमध्येच राहतात, त्यांनी ऑर्डर केली आणि त्यांनीच रिव्ह्यू दिला आहे. बघा, जर तुम्ही ही चिंबोऱ्याची रेसिपी ट्राय करताय तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा, तुमच्या घरच्यांना सर्वांना आवडेलच आवडेल. आणि आपले मसाले आता आहेत अजून किती, पाचच किलो उरलेत ना, ऑलमोस्ट संपलेले आहेत, फक्त पाच सहा किलो उरलेले आहेत.
हो.
जर इच्छा असेल ऑर्डर करायची तर करू शकता. आणि सोबत आंब्याचा लोणचाही आहे. तर प्रयत्न होता आपल्या कोळी किचनमध्ये कशी रेसिपी बनते चिंबोऱ्याची तेच दाखवण्याचा. जर प्रयत्न आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तोही करा. Till then take care, bye bye. चला.